शहरातील प्राचीन शिवमंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा अशी मागणी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केली आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री, दे मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेत त्यांनी याबाबतचं निवेदन दिलंय अंबरनाथ शहरात तब्बल नऊशे पासष्ट वर्ष जुनं प्राचीन शिलहारकालीन शिवमंदिर आहे हे मंदिर अंबरनाथ शहराचं वैभव असून इथल्या अंबरेश्वर महादेवाच्या नावावरूनच शहराला अंबरनाथ हे नाव देखील पडलंय या मंदिराची युनेस्कोच्या जागतिक वारशांच्या यादीतही नोंद असून लाखो भाविकांचं हे दरवर्षी महाशिवरात्रीला असते त्यावेळी सुमारे ते सहा लाख भाविक अंबरनाथ येत असतात तर मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून या मंदिराच्या परिसराचा काशी विश्वनाथ आणि उज्जैन कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास केला जात असून यात आरतीसाठी घाट भक्त निवास यासह इतर कामं प्रगतीपथावर आहेत याच पार्श्वभूमीवर आता या प्राचीन शिवमंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जाही मिळावा अशी मागणी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणेकर यांनी केली आहे सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेत त्यांनी याबाबतची मागणी केली आहे एकमत न्यूज अंबरनाथ डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार, चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज